अल्पवयीन मुलीची छेड काढून शिवीगाळ केल्याचा प्रकार दौंड तालुक्यातील यवत या ठिकाणून समोर आलाय. सतरा वर्षीय शाळकरी मुलीला काही टवाळखोरांनी रस्त्यात अडवून तिची छेड काढली आणि शिवीगाळ केली. या घटनेच्या निषेधार्थ आज यवतमध्ये कडकडीत बंद पाळण्यात आलाय.
या गावातील ठराविक जी गावगुंड आहेत, तुकार पोरं, त्यांनी एका मुलीला गाडी गाडी आडवी मारून तिला शिवी शिवीगाळ केली व छेडछाड केली. त्याच्या निषेधार्थ काल संध्याकाळी काळभैरवनाथ मंदिरामध्ये सर्व ग्राम ग्रामस्थ, मुस्लिम समाजाची सर्व लोक यांनी यवत त्या घटनेचा निषेध केला व पोलीस स्टेशनला निवेदन दिले.
या प्रकारावर यवत ग्रामस्थांनी पोलीस ठाणे गाठून टवाळखोर तरुणांवरती कारवाई करण्याची मागणी केल्यानंतर यवत पोलिसांनी या प्रकरणी शाहरुख शेख, ओमकार सावंत, अक्षय पवार या तिघा टवाळखोरांवरती कारवाई करत कलम तीनशे चोपन्न, तीनशे एक्केचाळीस, दोनशे चौऱ्याण्णव आणि बाललैंगिक अत्याचार कायद्याप्रमाणे गुन्हा दाखल केला आहे.
या यामध्ये आरोपी नंबर एक शाहरुख खान मोहम्मद शेख, राहणार यवत रेल्वे स्टेशन. आरोप आरोपी नंबर दोन ओंकार सोमनाथ सावंत वय अठरा आणि अक्षय धोंडेबा पवार वय एकोणीस, यवत, राहणार यवत. ह्या दोन आरोपींना अटक केलेली आहे. त्यातला एक आरोपी फरार आहे. आ- फिर्यादी हे रस्त्याने चालले असता त्यांना हे आरोपी नंबर एक आणि दोन आणि तीन हे तिघांनी मिळून गाडीवर आले मोटरसायकलवर आणि तिला अश्लील शिवेगाळ करून निघून गेले.
दरम्यान या घडलेल्या प्रकाराबाबत यवत येथील सर्वच जाती धर्माच्या लोकांनी एकत्र येत घटनेचा निषेध नोंदवला आहे. सोबतच आरोपीवर कठोर कारवाई करण्याची मागणी देखील केली आहे. S B N Maharashtra, Yavat, Pune.